सगळ्यांना माझा नमस्कार. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील वाचकांसाठी ए आयची अद्भुत दुनिया म्हणजेच ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे ही योजना आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थी, युवक, वाचकांना ए आयचं ज्ञान घेता घेता लाखोंची बक्षिसे जिंकण्याची संधी आहे. दैनिक लोकमतकडून ए आयच्या परिपूर्ण ज्ञानासोबतच कोट्यवधी रुपयांची बक्षीस देणारी स्पर्धा सुरू झाल्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून या स्पर्धेत सर्वांनीच भाग घेऊन लाखो रुपये बक्षिसे जिंकण्याची संधी प्राप्त करून घ्यायची आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या स्पर्धेची संपूर्ण माहिती, स्पर्धेचे संपूर्ण नियम, स्पर्धा कशी असेल, किती दिवस चालेल याचं मार्गदर्शन घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या स्पर्धेच्या अद्ययावत माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी, स्पर्धेच्या नियमांसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयच्या अद्भुत दुनियेची माहिती देणारं दैनिक लोकमतचं सदर, ज्या आधारे तुम्हाला रोज एक प्रश्न विचारला जाईल आणि हे सदर वाचून अभ्यासून तुम्हाला लाखो रुपयांची cycle, tab, A I unit, smartwatch, school bag, water bottle आणि प्रत्येकाला हमखास बक्षीस जिंकण्याची संधी उपलब्ध होणार आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या स्पर्धेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, नियम समजून घेणार आहोत आणि उद्यापासून या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी सज्ज होणार आहोत. चला तर मग अभ्यासूया ए आयच्या अद्भुत दुनियेची सफर आणि त्यासोबत लाखो बक्षिसांचा आनंद. स्पर्धेचा कालावधी स्पर्धेचा कालावधी एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस हा असेल. या तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये दररोज एक लेख प्रसिद्ध केला जाईल आणि त्यावर आधारित प्रश्न विचारला जाईल. महत्त्वाच्या सूचना: या कालावधीत ए आयवर आधारित लेख प्रसिद्ध केला जाईल. त्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जाईल. त्या प्रश्नाचे अचूक उत्तर आपल्याला कुपनमध्ये लिहून आपल्याला ते कापलेले कुपन कुपन तक्त्यामध्ये चिकटवायचे आहे. वाचकांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजेच कुपन कापल्यानंतर ते काळजीपूर्वक सांभाळून ठेवा आणि शक्य झाल्यावर स्पर्धेच्या शेवटी चिकटवा, म्हणजे तुमच्या कुपन चिकटवताना कोणत्याही चुका होणार नाहीत. स्पर्धेत कसा भाग घ्याल?
एक दररोज एक कुपन प्रसिद्ध केले जाईल. अशी एकूण अठ्ठ्याऐंशी कुपन प्रसिद्ध होतील. या अठ्ठ्याऐंशी कुपनमध्ये एकूण ऐंशी रेग्युलर कुपन असतील व आठ मास्टर कुपन असतील. लक्षात घ्या, अठ्ठ्याऐंशी कुपन, त्यात ऐंशी रेग्युलर आणि आठ मास्टर. रेग्युलर कुपनपैकी ऐंशी कुपनपैकी कोणतेही फक्त पासष्ट कुपन आणि मास्टर कुपन जे आठ प्रसिद्ध होणार आहेत त्यापैकी कोणतेही पाच कुपन आपल्याला तक्त्यात चिकटवणे आवश्यक आहे. म्हणजेच लोकमतकडून दिला जाणारा तक्ता हा सत्तर कुपन चिकटवण्यासाठी असेल, पासष्ट रेग्युलर व पाच मास्टर कुपन त्यामध्ये चिकटवायचं आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्या, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. कुपन तक्ता. स्पर्धेसाठी आवश्यक असलेला कुपन तक्ता दैनिक लोकमतमध्ये प्रसिद्ध केला जाईल. त्याचप्रमाणे हा कुपन तक्ता तुमच्या प्रत्येकाच्या शाळेत देण्यात येईल. तसेच जवळच्या लोकमत कार्यालयात तुम्हाला हा तक्ता मिळू शकेल. तुमच्या वृत्तपत्र विक्रेत्याकडे म्हणजे पेपर देणाऱ्याकडे हा तक्ता तुम्हाला मिळेल. तसेच स्पर्धा सुरू असताना हा कुपन तक्ता तुम्ही ताब्यात घ्या, म्हणजे शेवटी तुम्हाला कुपन चिकटवणे कठीण होणार नाही. दैनिक लोकमतमधूनही हा तक्ता प्रसिद्ध केला जाईल, याची सर्व वाचकांनी नोंद घ्यावी. या स्पर्धेची संपूर्ण माहिती, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाचे उत्तर, स्पर्धेचे नवनवीन अपडेट तसेच बक्षीस, निकाल या सर्वांची माहिती आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रकाशित केली जाणार आहे. सर्वांनी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अचूक उत्तर, तज्ज्ञांकडून दिलेलं अचूक उत्तर आपल्या वाहिनीवरून रोज सकाळी प्रकाशित केलं जाईल. ते तुम्ही काळजीपूर्वक पहा, अभ्यासा, तपासा, मगच आपलं उत्तर नोंदवा. स्पर्धेत कोण भाग घेऊ शकेल? या स्पर्धेत शाळेतील विद्यार्थी, महाविद्यालयातील युवक युवती, तसेच सर्व स्त्री पुरुष वाचक वर्ग, दैनिक लोकमतचा सगळा वाचक वर्ग, म्हणजे येथे वयाचं किंवा शाळेचं वर्गाचं बंधन नाही, सर्व वाचक या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. सर्वांसाठी स्पर्धा खुली असल्यामुळे बक्षिसे जिंकण्याची संधी अधिक असेल. या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका असेल, प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तज्ज्ञांकडून तसेच अधिकृत व्यक्तींकडून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं मार्गदर्शन केलं जाईल आणि ही स्पर्धा तुम्हाला सहजरित्या भाग घेता यावा यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रत्येक दिवशी स्पर्धेचे नवनवीन अपडेट्स, प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आणि सर्व माहिती ही वेळोवेळी सांगितली जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, समजून घ्या.
या स्पर्धेत कोट्यवधी रुपयांची बक्षिसे आहेत. ही बक्षिसे कोणती आहेत ते तुम्ही समजून घ्या. पहिलं बक्षीस आहे सर्व राज जिल्ह्यांसाठी एक आकर्षक सायकल, त्यानंतर पन्नास टॅबलेट, एकशे पन्नास A I C C T V कॅमेरे, दोनशे पन्नास स्मार्ट वॉचेस, दोन हजार स्कूल बॅग्स आणि चाळीस हजार दर्जेदार वॉटर बॉटल्स. म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक वाचकाला हमखास बक्षिसाची गॅरंटी या स्पर्धेच्या निमित्तानं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेविषयी अत्यंत परिपूर्ण ज्ञान या स्पर्धेमुळे आपल्याला मिळणार आहे. आणि तो कालावधी आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. स्पर्धेतील कुपन सुरक्षितरित्या सांभाळून जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला स्पर्धेच्या शेवटी योग्य पद्धतीने तक्ता पूर्ण करता येतो. स्पर्धेच्या दरम्यान जर एखादे कुपन तुम्हाला मिळाले नाही तर ती जागा रिकामी न ठेवता, रिकामी न सोडता त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. त्यासाठी या स्पर्धेत तुम्हाला अठ्ठ्याऐंशीपैकी फक्त सत्तर कुपन चिकटवायचे आहेत हे लक्षात घ्या. त्यापैकी कोणतेही पाच मास्टर कुपन चिकटवणे बंधनकारक असेल. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या सर्व माहितीसाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर व्हिडिओ प्रकाशित केले जातात. प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं जातं. ते तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा, उत्तर तपासून पहा, व्हिडिओ पहा आणि मगच उत्तर नोंदवा. सगळ्यांनी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. या स्पर्धेतील लाखो रुपयाची बक्षिसे जिंकण्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.